एक बार सभी हात वरती करून भारत माता की भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करते आदरणीय मंच मंचवर उपस्थित आमचे सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी एकदा जोरदार ताड्या आमच्या उपमुख्यमंत्री देवेंद्र जींसाठी आणि ज्या मतदारसंघामध्ये आज आम्ही आदरणीय प्राईम मिनिस्टरजींची जी ही सभा करताय असे आमचे रामदास तडस साहेब आमचे सगळे आमदार या मंचावर उपस्थित आमचे अमरावतीचे राज्यसभाचे मेंबर बोंडे साहेब जिल्ह्याचे अध्यक्ष शहरचे अध्यक्ष सगळ्यांना मनापासून मी नमस्कार करते आणि माझे मायबाप जेवढेही अमरावतीवरनं आणि वर्धा लोकसभा मतदारसंघाचे जेवढेही मायबाप इथे उपस्थित आहे सगळ्यांना मनापासून राम राम एकदा जोरदार जय श्रीराम हे आवाज आहे जेव्हा रामनवमी झाली ना यावेळीस ती रामनवमीचा आनंद वेगळाच होता कारण ज्या पद्धतीने जोश होती जी आस्था होती प्रत्येक रोडवर येणारा माणूस जे हातात भगवा घेऊन फिरत होता तिची आस्था स्पष्ट दिसत होती पाचशे वर्षांनंतरची रामनवमी या देशामध्ये कशी साजरी केली पाहिजे त्या पद्धतीची या देशामध्ये त्या दिवशी रामनवमी या देशाच्या लोकांनी साजरी केली त्याच्यासाठी एकदा जोरदार या देशाचे जे आदरणीय प्राईम मिनिस्टर जी आहे पाचशे वर्षाचा इतिहास मोडणारे एकमय प्राईम मिनिस्टर या देशाला आपल्याला लाभले ते आमचे आदरणीय प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी जी अरे काँग्रेसनी तर सत्तावीस वकील लावले होते की राम मंदिर बनला नाही पाहिजे तिची फीस काँग्रेसचे मुख्य लोक भरत होते कि राम लला त्यांचे जाग्यात विराजमान नाही पाहिजे फक्त मतदानासाठी काँग्रेसनी नेहमी या देशाला तोडण्याचं काम केलं आहे आणि जर या आस्था जिवंत ठेवण्याचं जर कोणी काम केलं असेल तर या देशाचे आमच्या आदरणीय प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीजींनी अरे दस सालो मे कोई तो नसीब लेके आता है कि 10 सालों में 500 वर्षों का इतिहास हमारे देश के प्राइम मिनिस्टर जी ने मोड़ा और कोई इतना बदनसीब होता है कि 50 60 साल सत्ते में रहने के बाद सुद्धा ते राम मंदिर बांधू शकले नहीं कारण भावना हिंदुस्तान चे धर्मा बदल कि स्पष्ट क्लिअर गे गेल्या साठ वर्षापासून लोकांनी अनुभव घेतलेला आहे आणि आमचे देशाचे प्राईम मिनिस्टरनी ज्या पद्धतीने दहा वर्षांमध्ये या देशाच्या प्रत्येक वर्गाचं काम केलं अरे शेतकऱ्यांना मागे ठेवण्याचं काम जर कोणी या देशामध्ये केलं असेल तर या काँग्रेस सरकारनी केला त्यांनी शेतकऱ्यांच्या मुलांना पुढे आणण्याचं काम नाही त्यांना मागे ठेवण्याचं काम केलं काँग्रेसनी जर काम केलं असन तर त्यांनी स्वतःचे परिवाराला पुढे आणण्याचं काम आणि म्हणतात ना राहुलजी राहुल गांधी बद्दल त्यांचे काँग्रेस पक्षाचे एक नेत्यांनी म्हंटल की आमचा राहुल बाबू आता समजदार झाले काय झाले राहुल गांधीजी समजदार झाले अरे ज्या व्यक्तीला बावन वर्ष लागते समजदार व्हायला तर मग तो आलू टाकला तर सोनाच निघणार आहे आणि या देशाचे प्रधानमंत्री ज्या पद्धतीने काम करत आहे अरे दोन हजार चोवीस मध्ये कोण प्राईम मिनिस्टर होणार आहे एकदा हात वरती करून सांगा देशाचे दोन हजार चोवीस चे प्राईम मिनिस्टर कोण आणि वर्धाचे आमचे येणारे भविष्यातले तिसरे टाईमचे आमचे खासदार कोण एकदा हात वरती करून शेतकऱ्यांसाठी जीवापासून जीवाचा रान करणारा या देशाच्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी आहे त्याच्यासाठी आपला कर्तव्य आहे जे दिवस रात्र रक्ताच्या पाणी करते या देशाला सन्मान देण्यासाठी त्या देशाच्या प्रधानमंत्री साठी एकदा जोरदार हात वरती करून हे सांगा येणारे दोन हजार मध्ये कोण प्रधानमंत्री आहे असे प्राईम मिनिस्टर जी जे एक अपक्ष व्यक्तीला अमरावती मतदारसंघामध्ये टेक्स्टाईल पार्क पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक ठिकाणी पार्क देतात आमचे अमरावती विमानतळ देतात साऊथ एशियाची सगळ्यात मोठी पायलट ट्रेनिंग अकॅडमी देतात आमचे मतदारसंघामध्ये स्काय वॉक देतात केबल कार देतात मला वाटते शेतकऱ्यांना सन्मान निधी पैसे सम्मान म्हणून वर्षाचे त्यांचे अकाउंट मध्ये कोणीही एजंट मोदीजींनी मदत सोडलेले नाही काँग्रेसचे काडा दहा 10 रुपये निघायचे केंद्राकडनं ते 9 9.5 रुपये मदतले डकारून जायचे आणि फक्त 20 पैसे माझे शेतकऱ्यांचे खातेभरणत पोहोचायचे कारण त्यांची सत्ता त्यांच्याच एजंट त्यांच्याच लोक सगळे खाऊन जायचे पण ज्यांना ती फायदा लाभ साठी सरकारकडनं पैसा निघायचं त्यांच्यापर्यंत तो लाभ पोचत नव्हता त्या विदर्भाला देवेंद्रजी आमचे दादांना मनापासून अभिनंदन करते धन्यवाद करते की जेव्हापासून देवेंद्र साहेब दोन हजार चौदा मध्ये मुख्यमंत्री झाले विदर्भ सुद्धा एक क्षेत्र आहे महाराष्ट्राचा एक अंग आहे हा लोकांना कल्पना पूर्ण देशामध्ये देणारा जर विदर्भाबद्दल कोणी जाण ठेवणारा ज्यांनी काम केलं तर या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस या पूर्ण विदर्भाला न्याय देण्यासाठी काम केलं त्यांच्यासाठी एकदा जोरदार आपण सगळ्यांनी ताड्या मारून त्यांच्या अभिनंदन आणि धन्यवाद आपण केला पाहिजे मी आपल्याला अरे जो लाम कोलाय है जो राम कोलाय है पाचशे वर्षांनंतर आमचे राम भगवान अयोध्यामध्ये स्थापन झाले त्याच्यानंतर त्यांची विराजमान केला आमच्या मोदीजींनी एकदा जोरदार जो राम कोलाय राम कोलाय आणि महिलांबद्दल जे पक्षामध्ये महिलांचे नावानी उदो उदो करते काँग्रेस जे महिला पक्षाचे नावानी जे काँग्रेस पक्षाला प्रतिनिधित्व करतात त्यावेळी जेव्हा आम्ही पार्लमेंट मध्ये भाषण करत होतो महिलांना आरक्षण देण्यासाठी तर आमचे सोनिया गांधीजीनी म्हटलं हे तेतीस टक्के आरक्षण हे आमचं स्वप्न होत स्वप्न फक्त त्यांच्या परिवारासाठी होत या देशाचे महिलांकरिता त्यांचं स्वप्न नव्हता आणि ते सुद्धा आमचे आदरणीय प्राईम मिनिस्टरजीनी या देशाची महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देऊन हे विश्वास दिलेला आहे की या देशामध्ये राहणारी प्रत्येक महिलाला महिलाचे पाठीशी या देशाचे प्रधानमंत्री आहे जेवढेही आमचे वर्धाते लोकसभाचे लोक जेवढेही आमचे मतदार इथे आले आहेत शेतकरी आहे महिला आहे युवक आहे सगळ्यांना मी हात जोडून विनंती करीन अमरावतीचे माझे मतदारसंघाचे जेवढेही लोक इथे उपस्थित आहे आपण सगळ्यांनी आमचे रामदास तडस साहेबांना आशीर्वाद द्याव आणि अमरावती रिप्रेझेंट करण्यासाठी परत एकदा जे पहिल्यांदा कमळ अमरावतीला लोकसभासाठी भेटलेला आहे त्याला आशीर्वाद आपण सगळे द्या एवढीच मी आपल्या सगळे चरणी विनंती करेन आणि माझ्या शब्दाला इथेच विराम करीन आणि सगळे मान्यवरांना मनापासून मी धन्यवाद करते भारत माता की धन्यवाद